राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो शेतकरी बंधूंनो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण तुरीची महत्त्वपूर्ण म्हणजे चौथी फवारणी या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या स्थितीमध्ये वातावरणामध्ये आलेल्या ढगाळपणामुळं आणि सर्वत्र सध्या स्थितीमध्ये धुईचं वातावरण खूप मोठ्या पद्धतीनं आहे, त्यामुळे आपल्या तुरीमध्ये बहाराची गळ खूप मोठ्या पद्धतीनं होत आहे शेतकरी बंधूंनो. सोबतच या गरमट वातावरणामुळं आपल्या तुरीमध्ये फळ पोखरणारी आळी आणि सोबतच विविध प्रकारचे जे बुरशीजन्य रोग आहेत त्याचा प्रादुर्भावसुद्धा आपल्या तुरी पिकामध्ये होत आहे शेतकरी बंधूंनो. तर या सर्व प्रश्नांची उकल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत शेतकरी बंधूंनो. तर सर्वप्रथम आपल्या तुरीवर येणारी जी काही फळ पोखरणारी आळी किंवा आपाद आळी या दोन्हीच्यासाठी जर आपल्याला कीटकनाशकाची निवड जर करायची झाली तर शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकरी बांधवामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेलं प्रोडक्ट म्हणजे आपण बॅराझाईडचा वापर या ठिकाणी आपल्या कीटकनाशकामध्ये करतो करू शकतो. त्या बॅराझाईडचं जे प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो, पंधरा लिटर पाण्यामध्ये साधारणतः पन्नास मिलीचा वापर त्या ठिकाणी करायचा. किंवा शेतकरी बंधूंनो, याला पर्यायी म्हणून आपण ॲम्प्लिगो नावाचं जे कीटकनाशक आहे त्याचासुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. किंवा शेतकरी बंधूंनो, ॲम्प्लिगोचं जर तुम्हाला पर्यायी एखादं कीटकनाशक जर वापरायचं असलं तर त्यामध्ये तुम्ही क्लोरोअँट्रोनिलोप्रिल यासुद्धा कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकता. मार्केटमध्ये तुम्हाला ज्या कंपनीचं स्वस्त भेटेल क्लोरोअँट्रोनिलोप्रिल त्या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी घेऊन वापरू शकता. जसं की सुदर्शन केमिकल या कंपनीचं सुदर्शन नावाचं प्रोडक्ट येतं, I I L India लिमिटेडचं तुम्हाला फ्युजन नावाचं प्रोडक्ट येतं. असे शेतकरी बंधूंनो, या तिन्हीपैकी कुठलंही एक आळीनाशक तुम्ही त्या ठिकाणी आपल्या आळी नियंत्रणासाठी आणि तुरीवर येणारी जी काही आपाद आळी, पिसारी पतंग या तिन्हीच्या वापरासाठी तुम्ही करू शकता. बायोलॉजिकल प्रोडक्ट निवडत असताना शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी या ठिकाणी दोन महत्त्वपूर्ण असे बायोलॉजिकल आळीनाशक सांगणार आहे. त्यामध्ये जेनटेक क्रॉप सायन्स या कंपनीचं शूटआउट नावाचं जे प्रोडक्ट आहे अत्यंत उत्कृष्ट असं शेतकऱ्यांना रिझल्ट मागील तीन वर्षापासून देत आहे आणि सुंदर रिझल्ट त्याचे तुम्हाला भेटू शकतात शेतकरी बंधूंनो. प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्याचं तीस मिलीचं प्रमाण आहे. किंवा शेतकरी बंधूंनो, प्रतिभा बायोटेक या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी सुपर कोमा नावाचं प्रोडक्टसुद्धा त्या ठिकाणी प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः पन्नास मिलीचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता शेतकरी बंधूंनो. अशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या तूर पिकावर शकतो. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, आपल्या तूर पिकामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे बुरशीजन्य जे रोग येतात त्या बुरशीजन्य रोगामध्ये प्रामुख्यानं असं की फ्युजिरियम विल्टिंगसारखा रोगसुद्धा आपल्या तुरीमध्ये पाहायला भेटतो. अल्टरनियरासारखी बुरशीसुद्धा आपल्या तुरीवर पाहायला भेटते. आपल्या तुरीवर काही ठिकाणी अल्प प्रमाणामध्ये अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईटचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला भेटतो शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, या सर्वांच्या या नियोजनासाठी आपल्याला वेलॉसिटी नावाचं जे प्रोडक्ट आहे सुदर्शन केमिकल कंपनीचं, त्यामध्ये पॅराक्लोस्ट्रोबिन नावाचं जे काही कंटेन्स असतं अत्यंत सुंदर असं रिझल्ट त्याचे तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः वीस ग्रामचा वापर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. किंवा बायर कंपनीचं नेटिव्हसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः दहा ग्रामचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. किंवा सुमिटोमो कंपनीचं हारू नावानं प्रोडक्ट येतं, ते हारूसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता शेतकरी बंधूंनो. हारीचं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस ग्राम तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचं आहे शेतकरी बंधूंनो. किंवा शेतकरी बंधूंनो, ॲजेस्ट्रोबिन आणि टेबुकोनाझोल याचं संयुक्त कॉमन कॉम्बिनेशन असलेलं जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं झोडिया नावाचं प्रोडक्ट तुम्ही त्या ठिकाणी प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी साधारणतः वीस मिलीचा वापर त्या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, मी सांगितलेल्या बुरशीनाशकापैकी कुठलंही एक बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी निवड करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, यानंतर आपल्या तुरीमध्ये या अवस्थेमध्ये आपल्या लवकरात लवकर फुलाचे परिपक्वतेमध्ये रूपांतर होणं, शेंगामध्ये रूपांतर होणं, दाणे लवकरात लवकर भरले पाहिजेत. याकरिता आपल्याला एक ग्रोथ प्रमोटर वापरायचं. त्यामध्ये जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं जेयू पोटॅश दोन हजार हे प्रोडक्ट अत्यंत सुंदर आहे शेतकरी बंधूंनो. त्याचा वापर साधारणतः प्रतिपंपासाठी अठरा ग्राम करायचा आहे. किंवा शेतकरी बंधूंनो, एरीज ॲग्रो या कंपनीचं पोटाबोर सुपर नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याचा वापरसुद्धा तुम्ही आपल्या तूर पिकामध्ये पंधरा लिटर पंपाकरिता पंच्याहत्तर ग्राम करू शकता. शेतकरी बंधूंनो, या व्यतिरिक्त तुम्हाला बायोस्टिम्युलंटमध्ये वापरायचं झालं तर विलवूड कंपनीचं तुम्ही ब्रँडसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. सोबत त्यासोबत आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, या तिन्हीपैकी कुठलंही एक कॉम्बिनेशन तुमच्या फ्रूट सेटिंगसाठी तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आपल्या तुरीमध्ये फुलगळसुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं होत असते आणि ही फुलगळ रोखण्यासाठी आपल्याला नॅप्थेलिक ॲसिटिक ॲसिड असलेलं, जसं की आपल्याला बायर कंपनीचं घ्यायचं झालं तर प्लानोफिक्स आपण त्या ठिकाणी निवड निवड करू शकतो. त्याचं प्रमाण आहे पर प्रति पंधरा लिटर पंपासाठी पाच ते सहा मिलीचं. किंवा शेतकरी बंधूंनो, आपल्याला एरीज ॲग्रो या कंपनीचं ॲग्रोना नावाचं त्याच्यामध्ये नॅप्थेलिक ॲसिडिक असलेलं प्रोडक्ट तुम्ही सहा मिलीचा प्रति पंधरा लिटरसाठी वापर करू शकतो शेतकरी बंधूंनो. अशा पद्धतीनं आपल्या तुरीमध्ये शेतकरी बंधूंनो एक कीटकनाशक, आळीनाशक आणि एक त्याच्यामध्ये बुरशीनाशक, सोबतच फुलगळसाठी लागणारं तुमचं एक त्याच्यामध्ये उत्कृष्ट असं जैवसंप्रेरकाची वापर त्यामध्ये करू शकता शेतकरी बंधूंनो. आणि सोबतच एक टॉनिक चांगल्या पद्धतीने निवडायचं आहे. तूर पिकावर येणारी आळी जी आहे आळी नियंत्रणात येऊ शकते, तुरीवर येणारा तो बहाराचा गळ आहे तो नियंत्रणात येऊ शकतो आणि तुरीचा एकंदरीत उत्पादनामध्ये अशा चांगल्या पद्धतीच्या प्रोडक्टच्या निवडमुळं तुमच्या साधारणतः एकरी दोन ते तीन क्विंटल उत्पन्न शंभर टक्के वाढू शकतं. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन माहितीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमच्या तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जय जवान, जय किसान, धन्यवाद.